फॅण्ड्री या चित्रपटातून शालूच्या भूमिकेत झळकलेली अभिनेत्री Rajeshwari Kharat ही नेहमीच चर्चेत असते. गेल्या अनेक वर्षापासून राजेश्वरी चाहत्यांच्या टॉप लिस्टवर आहे. आता ती वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. नुकतंच राजेश्वरीने धर्म बदल केला का, अशी चर्चा सर्वत्र आहे. नुकतेच तिने सोशल मीडियावर फोटो शेअर करत ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याचे सांगितले आहे. अभिनेत्री Rajeshwari Kharat हिने इंस्टाग्रामवर फोटो शेअर केला आहे, ज्यात ती पाण्यामध्ये हात जोडून उभी आहे. तिने हा फोटो शेअर करत लिहिले की बॅप्टिझम स्वीकारलं. याशिवाय तिने एक ग्रुप फोटो शेअर केला आहे आणि लिहिले की परमेश्वर म्हणतो की माझ्याकडे तुझ्यासाठी योजना आहेत ज्या मला माहीत आहे. हॅशटॅगमध्ये तिने नवीन सुरुवात बॅप्टिझम स्वीकारल्याचे सांगितले आहे. या फोटोतून स्पष्ट होत आहे की तिने ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे. मात्र अद्याप राजेश्वरीने याला कुठलेही उत्तर दिले नाही. मग तुम्हाला काय वाटतं, राजेश्वरीने केलेली कृती योग्य आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तसेच मनोरंजक व्हिडिओजसाठी मराठी चिल टाइमला सबस्क्राईब करायला विसरू नका.